सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांचा पुतळा सोलापुरामध्ये उभा करावा अशी मागणी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे वीरशैव विजनने केली आहे. काही तरुण रूपाभवानी मंदिराजवळील ताडीची झाडे तोडण्याच्या सत्याग्रहासाठी गेले. ही बातमी कळताच इन्स्पेक्टर नेपेट दोन पोलिसांच्या गाड्या घेऊन तेथे हजर झाला. दरम्यान कलेक्टर हेनरी नाईट आणि DSP फ्लेरे हे मोठा ताफा घेऊन आले. मोठा जमाव होता. अडथळे टाकून रस्ते बंद केले होते. रूपाभवानी मंदिराजवळ दंगल सुरू असल्याची माहिती समजताच मल्लप्पा धनशेट्टी तेथे आले. अवघे 18 वर्षाचे शंकर शिवदारे तिरंगा झेंडा घेऊन कलेक्टरच्या दिशेने धावले. कलेक्टरच्या जीवाला धोका आहे असे समजून इंग्रज पोलीस सार्जंट हॉल यांनी शिवशंकर शिवदारे यांच्या छातीवर गोळी झाडली. त्यात ते हुतात्मे झाले. सोलापूरचे पहिले हुतात्मा शंकर शिवदारे हे आहेत. शिवदारे हे सोलापूरचे पहिले हुतात्मा असून त्यांचा पुतळा शहरात नाही. त्यासंबंधित कुठलीच माहिती जाहीर स्वरूपात दिसून येत नाही. त्यामुळे त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान केले त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभाजवळ त्यांचा पुतळा उभा राहावा अशी मागणी वीरशैव विजनच्या वतीने महापालिका आयुक्तांना केली आहे.
सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्या पुतळा त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिलं त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे उभं करावं अशा मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय आयुक्त यांना दिलेलं आहे. त्यांनी त्या निवेदनाचा स्वीकार करून यासंबंधी शासनाकडे कळवत असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. भगतसिंग यांना ज्यावेळी फाशी दिली त्याच्या अगोदर 23 मार्च 1930ला शंकर शिवदारे यांना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून मारलं. त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांचा उल्लेख आजपर्यंत कुठेही दिसून येत नाही आहे. तो दिसावा, त्यांच्या लढ्या त्यांच्या बलिदानाची माहिती लोकांना कळावी, त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी आणि सोलापूरचा इतिहास लोकांसमोर यावा या उद्देशानं आम्ही त्या ठिकाणी बलिदान चौकात जे भित्तिशिल्प आहेत त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्यात यावा लिखित स्वरूपात, असंही आम्ही मॅडमना या ठिकाणी सांगितलं. याबाबत मॅडम सकारात्मक दिसून आल्या आणि आम्ही आशा करतो की यापुढील काळात शंकर शिवदारे यांचा पुतळा उभा राहील, अन्यथा त्यांच्या काही स्मृती त्या ठिकाणी जपल्या जातील.
यावेळी राजवर्धन शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा हिरेमठ, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, नागेश बडदाळ, राजेश नीला, सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे, योगेश कापसे, शिवानंद येरटे, महेश बुरकुले, शंकर बनगर, आकाश आंगडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.